दर्शन घेतलं आणि पंढरपूरमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जर त्या ठिकाणी रथाची सुरुवात करायची असेल, वडार समाजाचा हात लागल्याशिवाय पंढरपूरचा रथ देखील पुढे जात नाही. मग अखिल महाराष्ट्राचं दैवत श्री विठ्ठलाचा आशीर्वाद प्राप्त झालेला रथ देखील जर वडार समाजाशिवाय पुढे जाऊ शकत नाही, तर माझ्या महाराष्ट्राचा रथ हा वडार समाजाशिवाय कसा पुढे जाऊ शकेल? आणि आज ज्या ताकदीनं आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलात, 25 वर्षानंतर वडार समाजाचा हा महासागर आज आपल्याला पुन्हा पाहायला मिळतोय. बजरंग.